श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, गणेशोत्सवात तुळशीखाली दिवा लावणाऱ्या महिलेने लक्षपूर्वक ऐकावे. प्रिय भक्तांनो, सनातन धर्मात गणेशोत्सवाचे खूप विशेष महत्त्व आहे. दरवर्षी देशभरात गणेशोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. आपण सर्वांना सांगूया की भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाची चतुर्थी ही खूप खास आहे, कारण या दिवशी गणेश चतुर्थीचा पवित्र सण साजरा केला जातो. तसेच गणेश उत्सव गणेश चतुर्थीच्या दिवसापासून सुरू होतो. पुढील दहा दिवस गणेशोत्सव साजरा केला जातो. अशा परिस्थितीत यावेळी दोन हजार पंचवीस सालची गणेश चतुर्थी सत्तावीस ऑगस्ट बुधवारी होती. अशा परिस्थितीत गणेशोत्सव सहा सप्टेंबरपर्यंत साजरा केला जाईल. तुम्हा सर्वांना माहिती आहे की भगवान गणेशाला बुद्धी, ज्ञान आणि समृद्धीची देवता मानली जाते आणि भगवान गणेशाची प्रथम पूजा केली जाते. तसेच कोणत्याही शुभकार्याची सुरुवात प्रथम गणपती पूजनाने केली जाते, कारण असे करणे खूप शुभ मानले जाते. यासोबतच अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान गणेशाला पाण्यात रंगवून पुढील वर्षी येण्याचे आमंत्रण दिले जाते. असे मानले जाते की जो कोणी भक्त गणेशोत्सवात भक्ती आणि विधिपूर्वक भगवान गणेशाची पूजा करतो त्याला भगवान गणेश महाराजांचे विशेष आशीर्वाद मिळतात, ज्यामुळे त्या भक्ताला जीवनात शुभ परिणाम दिसतात. रखडलेले काम कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होते आणि जीवनातील प्रत्येक कामात यश मिळते आणि वैवाहिक जीवनात आनंद राहतो. याशिवाय घरातून नकारात्मक ऊर्जेचे दुष्परिणाम दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रसार होतो, ज्यामुळे कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी राहते आणि आर्थिक स्थितीही मजबूत राहते. याशिवाय बंधू आणि भगिनींनो, सनातन धर्मात तुळशीच्या रोपाचे खूप विशेष महत्त्व आहे. आणि जसे की तुम्हाला सर्वांना माहिती आहे की तुळशीला देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि ते भगवान श्री हरिविष्णूंना विशेषतः प्रिय आहे. त्याशिवाय भगवान विष्णू नैवेद्य स्वीकारत नाहीत. अशा परिस्थितीत महिला आणि अनेक पुरुष देखील दररोज तुळशीची पूजा करतात. सकाळी आणि संध्याकाळी तुळशीच्या रोपाखाली दिवा लावला जातो, जेणेकरून कुटुंबात सकारात्मक ऊर्जा राहील, नशीब आणि आर्थिक स्थिती मजबूत असावी आणि जीवनात कठीण समस्यांना तोंड द्यावे लागू नये आणि भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न राहावेत, जेणेकरून घरात धनाची कमतरता भासू नये आणि आरोग्यही चांगले राहावे. अशा परिस्थितीत गणेशोत्सवात तुळशीच्या झाडाखाली दिवा लावणाऱ्या महिला किंवा पुरुष भक्तांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे. तुळशीचा वापर करा, कारण बंधू आणि भगिनींनो, तुम्हा सर्वांना माहिती आहे की गणेश उत्सव वर्षातून एकदाच येतो, जो खूप शुभ मानला जातो. अशा परिस्थितीत कोणीही असे इच्छित नाही की त्याला भगवान गणेशाचा आशीर्वाद मिळू नये.
तुम्ही करत असलेल्या उपासनेचे फळ तुम्हाला मिळत नाही, कारण प्रत्येकजण गणेशोत्सवात भगवान गणेशाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी, चांगल्या आरोग्यासाठी, संपत्ती मिळवण्यासाठी पूजा करतो. ते उपवास ठेवतात. आपण वेगवेगळे उपाय करतो, आपण वेगवेगळ्या वस्तूंचे दान करतो. अशा परिस्थितीत या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला सर्वांना सांगेन की गणेशोत्सवाच्या या पवित्र दिवसांमध्ये कोणत्या चमत्कारिक गोष्टींचे दान केल्याने अन्न धान्याचे भांडार भरलेले राहते, घरात देवी लक्ष्मीचा वास असतो आणि गणेशोत्सवात कोणती कामे करू नयेत. यासोबतच या व्हिडिओमध्ये गणेशोत्सवाच्या या पवित्र दिवसांमध्ये तुळशीखाली दिवा लावणे योग्य आहे की अयोग्य हे देखील आम्ही तुम्हाला सांगू. अशा परिस्थितीत हा व्हिडिओ तुमच्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आहे, म्हणून हा व्हिडिओ अजिबात चुकवू नका, अन्यथा तुमची ही छोटीशी चूक मोठी चूक बनू शकते. या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील, तुमचे सर्व गोंधळ देखील दूर होतील. अशा परिस्थितीत जर तुम्हाला काही समजत नसेल किंवा तुमचा काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. पण त्याआधी जर तुम्हाला असे वाटत असेल की तुम्ही निरोगी राहा आणि परमपूज्य भगवान गणेशाचे आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर नेहमीच राहावेत, तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्या श्रद्धेने लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने जय गणेश महाराज लिहून गणेश महाराजांबद्दल तुमचा आदर व्यक्त करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत, भावांसोबत, बहिणींसोबत, मोठ्यांसोबत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ही माहिती कळेल आणि त्यांनाही फायदा होईल. तर प्रिय भक्तांनो, सर्वप्रथम आम्ही तुम्हाला सांगतो की गणेशोत्सवाच्या या पवित्र दिवशी कोणत्या वस्तूंचे दान केल्याने भगवान श्री गणेश महाराज अत्यंत प्रसन्न होतात आणि तुम्हाला जीवनात सुख, संपत्ती आणि सौभाग्य मिळते. आणि गणेशोत्सवाच्या या दिवशी चुकूनही कोणती कामे करू नयेत. क्रमांक एक, तूप आणि तेल. प्रिय भक्तांनो, पूजा आणि दिवे लावण्यासाठी तूप आणि तेल दोन्ही आवश्यक मानले जातात आणि त्यांचे विशेष महत्त्व आहे. याशिवाय गणेशोत्सवात मंदिरातील पुजारी किंवा गरजूंना हे दान केल्याने घर प्रकाश, सकारात्मकता आणि सौभाग्याने भरले जाते. कारण बंधू आणि भगिनींनो, तूप हे पवित्रता आणि शक्तीचे प्रतीक आहे, तर तेल हे स्थिरता आणि ऊर्जेचे प्रतीक आहे. अशा परिस्थितीत जेव्हा एखादा भक्त भक्ती आणि शुद्ध मनाने तूप आणि तेल दान करतो तेव्हा असे मानले जाते की त्यांच्या पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळते आणि देवी लक्ष्मी घरात कायमचा वास करते. विशेषतः मोहरीचे तेल दान केल्याने नकारात्मक शक्ती दूर होतात आणि ग्रहदोष, शनिदोष, पितृदोष यापासून मुक्तता मिळते आणि घरात सकारात्मक ऊर्जा राहते.
क्रमांक दोन, लाल किंवा पिवळे कपडे. प्रिय भक्तांनो, भगवान गणेशाला लाल किंवा पिवळा रंग खूप आवडतो आणि तुमच्यापैकी बरेच भक्त हे जाणत असतीलच. म्हणून गणेशोत्सवात या रंगांचे कपडे गरीब व्यक्ती, ब्राह्मण किंवा मंदिरातील पुजाऱ्याला दान करावेत. असे मानले जाते की असे कपडे दान केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा राहते आणि दुर्दैव सुख आणि सौभाग्यात बदलते, ज्यामुळे जीवनात शुभ परिणाम दिसून येतात. याशिवाय भक्तांनो, लाल रंग हा उत्साह, शक्ती आणि भक्तीचे प्रतीक आहे, तर पिवळा रंग ज्ञान आणि समृद्धीचे सूचक आहे. अशा परिस्थितीत जेव्हा एखादा भक्त भक्तीने या रंगाचे कपडे दान करतो तेव्हा त्याला भगवान गणेशाचा विशेष आशीर्वाद मिळतो. पण बंधूंनो, कपडे दान करताना लक्षात ठेवा की कपडे नवीन आणि फाटलेले, घाणेरडे किंवा जुने नसावेत, अन्यथा तुम्हाला त्याचे फळ मिळणार नाही. उलट जीवनात शुभ परिणामांऐवजी अशुभ परिणाम मिळतील. क्रमांक तीन, शिळे अन्न. हो भक्तांनो, गणेशोत्सवात फक्त सात्विक आणि ताजे अन्न सेवन करावे. अशा परिस्थितीत शिळे अन्न किंवा अशुद्ध अन्न खाण्यास मनाई आहे. असे मानले जाते की शिळे अन्न शरीरात रोग निर्माण करते आणि मनातील आळस वाढवते. पूजेच्या दिवशी ताजी फळे, दूध, खीर, मोदक आणि धान्यापासून बनवलेले अन्न खावे आणि भगवान गणेशाला फक्त सात्विक आणि शुद्धच वस्तू अर्पण कराव्यात. असे केल्याने तुमच्या नात्यात गोडवा येईल, कुटुंबात गोडवा राहील आणि घरातून नकारात्मक ऊर्जेचे दुष्परिणाम दूर होतील, ज्यामुळे तुमचे रखडलेले कामही जलद होईल आणि वैवाहिक जीवनात आनंद येईल. चौथा क्रमांक म्हणजे मांसाहार आणि मद्य. बंधू आणि भगिनींनो, जीवनात कधीही मांसाहार आणि मद्य सेवन करू नये, कारण ते हानिकारक आहे. परंतु गणेशोत्सवाच्या या पवित्र दिवसांमध्ये याची विशेष काळजी घेतली पाहिजे, कारण भक्तांना चांगलेच माहिती आहे की गणेशोत्सव हा सात्विक आणि पवित्र सण आहे. या काळात घर आणि मन दोन्ही शुद्ध ठेवणे आवश्यक आहे. अशा परिस्थितीत जर एखाद्या व्यक्तीने यावेळी मांस, मासे, अंडी किंवा मद्य सेवन केले तर ते अपवित्र मानले जाते आणि भगवान गणेश देखील रागावतात, ज्यामुळे तुम्ही भगवान गणेश महाराजांच्या कृपेपासून वंचित राहू शकता, ज्यामुळे तुम्हाला पूजा, उपवास, दान, उपाय यांचे फळ मिळणार नाही आणि तुम्हाला लाभाऐवजी नुकसान होईल आणि तुम्हाला जीवनात कठीण समस्यांना तोंड द्यावे लागेल. अशा परिस्थितीत तुम्ही या गोष्टींची विशेष काळजी घेतली पाहिजे.
क्रमांक पाच, मोदक आणि लाडू. प्रिय भक्तांनो, भगवान गणेशाचे सर्वात आवडते नैवेद्य म्हणजे मोदक आणि लाडू आणि तुम्हाला हे चांगलेच माहिती असेल. म्हणून गणेशोत्सवात मंदिरात मोदक आणि लाडू अर्पण करणे आणि ते मुले, ब्राह्मण आणि गरिबांमध्ये वाटणे खूप पुण्यपूर्ण आहे. अशा परिस्थितीत हे दान केवळ स्वादिष्ट प्रसाद देण्याचा एक मार्ग मानला जात नाही, तर भगवान गणेशाला प्रसन्न करण्याचा सर्वोत्तम मार्ग देखील मानला जातो. अशा परिस्थितीत बंधू आणि भगिनींनो, गणेशोत्सवाच्या दिवसात तुम्ही गणपतीला मोदक आणि लाडू अर्पण करावेत आणि ते स्वतः प्रसाद म्हणून सेवन करावेत. तसेच तुम्ही ते गरिबांना दान करावे. असे केल्याने तुम्हाला पूजा आणि उपवासाचा पूर्ण लाभ मिळेल आणि तुमच्या अपूर्ण इच्छा पूर्ण होतील आणि तुम्हाला जीवनातील प्रत्येक कार्यात यश मिळेल. क्रमांक सहा, दुर्वा आणि सिंदूर. प्रिय भक्तांनो, गणपती बाप्पाची पूजा दुर्वा आणि सिंदूरशिवाय अपूर्ण मानली जाते, कारण दुर्वा म्हणजे हिरव्या गवताची तीन पाने भगवान गणेशाला खूप प्रिय आहेत. तसेच भक्ती आणि विधींनी बाप्पाला सिंदूर अर्पण केल्याने त्यांचे विशेष आशीर्वाद मिळतात. अशा परिस्थितीत गणेशोत्सवादरम्यान मंदिरात दुर्वा आणि सिंदूर दान करणे किंवा शुद्ध हेतूने गरजूंना वाटणे खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की यामुळे घरातील अडथळे दूर होतात, जीवनातील घटना देखील टाळतात आणि कामात यश मिळते. याशिवाय दुर्वा हे दीर्घायुष्य आणि आरोग्याचे प्रतीक आहे, तर सिंदूर हे ऊर्जा, शक्ती आणि आनंद आणि सौभाग्याचे प्रतीक आहे. परंतु या गोष्टी दान करताना शुद्धतेची विशेष काळजी घ्या, अन्यथा त्याचे परिणाम व्यर्थ ठरू शकतात. क्रमांक सात, शैक्षणिक साहित्य आहे. हो मित्रांनो, भगवान गणेशजी महाराजांना ज्ञान आणि बुद्धीचे देव मानले जाते. म्हणूनच गणेशोत्सवादरम्यान मुला मुलांना पुस्तके, प्रती, पेन, पेन्सिल आणि इतर शैक्षणिक साहित्य दान करणे खूप शुभ मानले जाते. असे केल्याने मुलांचे भविष्य उज्ज्वल होते आणि समाजात शिक्षणाचा प्रसार होतो. अशा परिस्थितीत जर एखादा विद्यार्थी पुस्तक खरेदी करू शकत नसेल तर तुम्ही त्याला पुस्तक दान करावे. असे केल्याने तुम्हाला अनंत पुण्य मिळेल आणि तुम्हाला बुद्धीची देवता भगवान गणेशाचे आशीर्वाद मिळतील, ज्यामुळे तुमचे भाग्य आणि आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि तुम्हाला जीवनात मानसिक ताण, आरोग्याशी संबंधित समस्या यांसारख्या समस्यांना तोंड द्यावे लागणार नाही.
आठवा क्रमांक म्हणजे फळांचे दान. बंधू आणि भगिनींनो, गणेश उत्सवात फळांचे दान विशेष महत्त्व आहे, कारण भक्तांनो, फळे ही निसर्गाची देणगी आहे. अशा परिस्थितीत गणेश उत्सवात विशेषतः केळी, पेरू, डाळिंब आणि नारळ दान केल्याने भगवान गणेशाचे विशेष आशीर्वाद मिळतात. कारण मित्रांनो, फळे हे आरोग्य, पोषण आणि जीवनशक्तीचे प्रतीक आहे. जेव्हा भक्त त्यांना भक्तीने मंदिरात अर्पण करतो आणि नंतर ते लोकांना वाटतो, तेव्हा ते प्रसादाच्या स्वरूपात प्रत्येकाच्या जीवनात आरोग्य आणि सौभाग्य आणते. अशा परिस्थितीत तुम्ही फळे दान करावीत आणि भगवान गणेशाला फळे देखील अर्पण करावीत आणि स्वतः प्रसाद म्हणून ती सेवन करावीत. परंतु लक्षात ठेवा की तुम्ही जे फळ देत आहात ते पूर्णपणे शुद्ध असले पाहिजे. कुजलेली फळे अर्पण करू नका, अन्यथा तुम्हाला भगवान गणेश महाराजांच्या क्रोधाला सामोरे जावे लागू शकते. तर प्रिय भक्तांनो, या अशा गोष्टी होत्या ज्या गणेश उत्सवात दान केल्यास जीवनात आनंद येत राहतो आणि भगवान गणेश महाराजांच्या आशीर्वादाने प्रत्येक कामात यश मिळते. गणेशोत्सवादरम्यान तुळशीच्या झाडाखाली दिवा लावावा की नाही आणि चुकूनही तुळशीजवळ कोणत्या गोष्टी ठेवू नयेत ज्यामुळे जीवनात अशुभ परिणाम होतात हे आपण आता सांगूया. पण बंधू आणि भगिनींनो, मी तुम्हाला विनंती करते की जर तुम्हाला हा व्हिडिओ अजून आवडला नसेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत, भावांसोबत, बहिणींसोबत, मोठ्यांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही फायदा होईल. नंबर एक, काटे किंवा तीक्ष्ण वस्तू. प्रिय भक्तांनो, तुळशीचे स्थान नेहमी सुरक्षित आणि पवित्र ठेवले पाहिजे. अशा परिस्थितीत तुळशीच्या झाडाजवळ चाकू, कात्री, खिळे किंवा इतर तीक्ष्ण वस्तू ठेवण्यास मनाई आहे. कारण मित्रांनो, या वस्तू हिंसाचार आणि नकारात्मक ऊर्जेचे प्रतीक मानल्या जातात. अशा परिस्थितीत तुळशीजवळ ठेवल्याने कुटुंबात तणाव, कलह आणि मानसिक अशांतता वाढू शकते. अशा परिस्थितीत तुळशीच्या झाडाजवळ फक्त सात्विक आणि शुद्ध शुभ वस्तू ठेवाव्यात, जेणेकरून घरात सकारात्मक ऊर्जा राहील आणि जीवनात शुभ परिणाम दिसून येतील. क्रमांक दोन, घाणेरडे कपडे. प्रिय भक्तांनो, तुळशी मातेजवळ घाणेरडे किंवा न धुतलेले कपडे ठेवणे देखील निषिद्ध आहे. असे दिसून आले आहे की अनेक बहिणी तुळशीच्या झाडाजवळ घाणेरडे कपडे ठेवतात, जे खूप चुकीचे आहे. अशा परिस्थितीत त्या सर्व माता आणि बहिणींनी विशेष काळजी घ्यावी की त्यांनी चुकूनही तुळशीच्या झाडाजवळ घाणेरडे कपडे ठेवू नयेत. आणि भक्तांनो, यावेळी गणेशोत्सव देखील चालू आहे, म्हणून अशा परिस्थितीत तुम्ही याची विशेष काळजी घ्यावी, अन्यथा तुमची ही छोटीशी चूक मोठी चूक बनू शकते. विशेषतः तुळशीजवळ पुसण्याचे कापड किंवा ओले कपडे ठेवल्याने पूजेच्या फळांमध्ये घट होते.
व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.